आज तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहात शोध अहवाल सर्च रिपोर्ट 7/12चा कसा असतो, काय असतो, टेक्निक कसे असतात, सर्व काही सविस्तर माहिती मिळणार आहे ह्या व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा. स्तरावर मिळकत घेताना किंवा हस्तांतरण होत असताना एका महत्त्वाचं काम म्हणजे शोध अहवाल, त्यालाच सर्च रिपोर्ट म्हणतात. सर्च रिपोर्ट कशासाठी लागतो? आपण जो मिळकत घेत आहोत किंवा घेणार आहोत त्या मिळकतीची मालकी ही निवेदन निर्जोखमी व कुठल्याही बोजा नसलेली असावी, हे तपासून घेण्यासाठी सर्च रिपोर्ट हा महत्त्वाचा असतो. सदर शोध अहवाल हा वकिलाकडून, वकील ज्यांचं 5 वर्ष काम केलेलं आहे त्यांच्याकडून हा शोध अहवाल घेण्यासाठी सब रजिस्टरला ह्याच्याकडे अर्ज करून त्यावर असलेले शुल्क भरावे लागते. सदर शुल्क भरल्यानंतर त्या मिळकतीबाबत कुठला व्यवहार झाला आहे व त्या मिळकतीचे किती मालक आहेत, हे किती वर्षापासून त्यांच्याकडे आहे, हे सर्व काही 7/12च्या उतारावर त्याच्यावर कोणाची नावे आहेत, कुठल्या फेरफार नंबर 7/12वर दाखल झाले आहे, तो फेरफारचा उतारा व मुंबई मालकाने एखाद्या बँक किंवा अन्य ठिकाणाहून या मालकतीवर कर्ज घेतले आहे का, किंवा ती मिळकत वतन किंवा कुळ कायदा खालील येतात का, ह्या सर्व नोंदणी आपल्याला सब रजिस्टर ह्यांच्या नोंदणीमध्ये आढळले शोध अहवाल ह्या मागील 30 वर्षाच्या घ्यावा, म्हणजे मिळकत ही निवेदन निर्जोखमी आहे ह्याचा शोध घेता येतो. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी Sindhu star channel like करा. धन्यवाद.